महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी येण्यावर लवकरच शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा तयार आहे असं सांगितलं जात आहे. वंचितला 2 जागा दिली जाण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एकीनं लढण्याची शक्यता कमी आहे असं मोठं विधान प्रकाश आंबेडकरांनी केलंय. तर दुर्दैवानं मोदींविरोधात लढणारं कुटुंब हे कुटुंबाला प्राधान्य देणारं आहे असं म्हणत आंबेडकरांनी इंडिया आघाडीवर सुद्धा टीका केली आहे. इंडिया आघाडीत मतभेद नाहीत, जागा वाटप लवकरच होईल अशी माहिती खासदार सुप्रिया सुळेंनी दिली आहे. सगळ्यांमध्ये समन्वय आहे, लवकरात लवकर इंडिया आघाडीमधील जागा वाटप जाहीर होईल असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. लोकसभेसाठी भाजप जानेवारी अखेर उमेदवारांची घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जाते. दिल्लीतील बैठकीमध्ये विचारमंथन झाल्याचं समजतंय. एकूण जागांची 3 गटांमध्ये विभागणी केली जाईल असा अंदाज आहे. शिंदे अजित पवार गट कोणत्या चिन्हावर लढणार हे भाजपचं हायकमांड ठरवणार, तर कलंकित चेहऱ्यांना उमेदवारी न देण्याचा फरमान आल्यास शिंदे पवारांची अडचण होईल असा हल्लाबोल सामनाच्या अग्रलेखामधून महायुती सरकारवर करण्यात आलाय. ओबीसी नेते हरिभाऊ राठोड आज मनोज जरांगे यांची भेट घेणार आहेत. संभाजीनगरमधील रुग्णालयामध्ये जरांगेंवर सध्या उपचार सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी राठोड तिथे भेट देतील. मनोज जरांगेंवर प्रश्न विचारताच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी हात जोडत उत्तर देणं टाळलं. यामुळे मराठा आरक्षणावर सावंत मौन बाळगतायत का असा सवाल उपस्थित होतोय. राज्य मागासवर्ग आयोगाची बुधवारी पुण्यामध्ये बैठक होणार आहे. मराठा समाजाच्या सर्वेक्षणातील अटी आणि संदर्भ म्हणजेच टर्म्स ऑफ रेफरन्सेस बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे या बैठकीकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागून राहिलंय. मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे यांनी 20 जानेवारीपासून मुंबईमध्ये आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलाय. त्यावर आता उपमुख्यमंत्री फडणवीसांनी भाष्य केलंय. उपोषणाचा निर्णय नको असं आवाहन फडणवीसांनी केलंय. मनोज जरांगे पाटील यांनी तातडीनं आरक्षण देण्याची मागणी केल्यानंतर आता अजित पवारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. कायद्याच्या चौकटीतच सरकारला काम करावं लागतं, तेव्हा जरांगेंनी संयमी भूमिका घ्यावी असं आवाहन अजित पवारांनी केलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चाची तयारी सुरू आहे. आझाद मैदान आणि शिवाजी पार्क परिसरात त्या संदर्भातला आढावा घेतला जातोय. वंचित बहुजन आघाडीची भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद आज नागपूरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. परिषदेला वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर मार्गदर्शन करणार आहेत. 26 डिसेंबरला वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीची बैठक पार पडेल. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यातील 30 जागांवर लढण्याची वंचित तयारी करत आहे असं समजतंय. प्रकाश आंबेडकरांनी ही तातडीची बैठक बोलावली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज अमरावती दौऱ्यावर आहेत. एका खासगी कार्यक्रमासाठी ते उपस्थित असतील. त्यानंतर ते पदाधिकाऱ्यांशी सुद्धा संवाद साधणार आहेत.
राष्ट्रवादी कुणाची यावर निवडणूक आयोगाचा निकाल आता थेट पुढच्या वर्षी येईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर ताबा कुणाचा यावर सुरू असलेला शरद पवार आणि अजित पवार यांच्या गटाचा युक्तिवाद 8 डिसेंबरला पूर्ण झाला. त्यानंतर निवडणूक आयोगाकडून निर्णय राखीव ठेवला गेलाय. देवेंद्र फडणवीसांनी सलीम कुत्ता प्रकरणात SIT तर्फे चौकशीचे आदेश दिलेत, त्यावर चित्रा वाघ यांनी भाष्य केलंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांचे प्राण कंठाशी आलेत अशी टीका चित्रा वाघ यांनी केली आहे. नागपुरात फुगे फुगवणाऱ्या सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटात एका 4 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय, तर 2 जण जखमी आहेत. मुंबईतल्या चुनाभट्टी गोळीबार प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. जुन्या वादातून हा गोळीबार झाल्याचं कळतंय. बारसू सोलगाव रिफायनरी प्रश्नी मुख्यमंत्र्यांना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात भेटणार असा निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतलाय. रिफायनरी विरोधी संघटनेच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला गेलाय. संघटनेचे अध्यक्ष वैभव कोळवणकर यांनी ही माहिती दिली आहे. स्वच्छतेचा मुंबई पॅटर्न राज्यामध्ये राबवणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू असलेल्या संपूर्ण स्वच्छता मोहिमेला लोकचळवळीचं स्वरूप आलंय असंही शिंदे म्हणाले. सुतार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणार असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी जाहीर केलंय. सुतार समाजाच्या उन्नतीसाठी संत भोजलिंग काका आश्वासन विकास महामंडळ स्थापन करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. कोरोना काळातील खरेदी घोटाळ्याच्या चौकशीमध्ये दोषी आढळल्यास कारवाई होणार असं आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी म्हटलंय. जिल्हा परिषदेच्या साहित्य खरेदीत कथित घोटाळ्याचे आरोप होत आहेत. निसर्गाशी नातं जुळवायचं असेल तर शेतीशिवाय पर्याय नाही, त्यामुळे मुलांमध्ये शेतीची आवड निर्माण व्हायला हवी असं पालकमंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये पहिलीच्या अभ्यासक्रमापासूनच शेती विषयाचा समावेश केला जाणार आहे. अरबी समुद्रातील शिवस्मारकावरून मनसेची बीडमध्ये बॅनरबाजी पाहायला मिळाली. पंतप्रधान मोदींसह शरद पवारांना मनसैनिकांनी लक्ष्य केलंय. राज्यामध्ये JN.1 corona रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ होतीये. रविवारी राज्यभरात JN.1 व्हेरियंटचे 9 रुग्ण सापडले, त्यामुळे आरोग्य यंत्रणा आता चिंतेत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये JN.1 व्हेरियंटचे 3 रुग्ण रविवारी आढळलेत. मागच्या आठवड्यात राज्यात JN.1चा पहिला रुग्ण सापडला, त्यानंतर संबंधित व्हेरियंटच्या रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ होतीये अशी नोंद झाली आहे. स्वदेशी बनावटीची INS Imphal Mumbai नौदलाच्या ताफ्यात सामील होणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत उद्या मुंबईतील नेव्हल डॉकयार्ड इथं हा खास सोहळा होणार आहे. कुलाबा वगळता वायू प्रदूषणामध्ये मुंबईत घट झाली आहे. मुंबईचा सरासरी AQI म्हणजेच एअर क्वालिटी इंडेक्स 150 पार पोहोचलाय. कुलाबा परिसरातील हवेची गुणवत्ता ढासळली असली तरी संपूर्ण मुंबईत मात्र प्रदूषण नियंत्रणात येतंय असं चित्र आहे. शनी शिंगणापूर देवस्थान ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांची आणि ट्रस्टची चौथी बैठक सुद्धा निष्फळ ठरली. त्यामुळे विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईतील सिद्धिविनायकाच्या चरणी भक्त अनेक प्रकारचे दागिने अर्पण करत असतात आणि याच सिद्धिविनायक बाप्पाच्या चरणी आलेल्या आभूषणांचा आज सकाळी 11 वाजल्यापासून मंदिर परिसरामध्ये लिलाव होणार आहे.
कोल्हापूर लगतच्या भागातील बंद केलेला पाणीपुरवठा सुरू झालाय. गेले 6 दिवस पाणीपुरवठा बंद होता, अखेर तो सुरळीत झालाय. शिंगणापूर, पाडळी या भागामधल्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. आज देशभरात येशू ख्रिस्ताच्या जन्माचं स्वागत होणार आहे. ख्रिसमसच्या निमित्तानं घराघरांमध्ये जय्यत तयारी सुरू आहे. विद्युत रोषणाई, आकर्षक सजावट, आकाशकंदिलाचा प्रकाश, त्याचनंतर पेस्ट्रीज, केकचा गोडवा आणि तरुणाईची ख्रिसमस पार्टीची तयारी पूर्ण झाली आहे. बदलापूरमध्ये ख्रिस्ती बांधवांनी एकत्र येत सेंट फ्रान्सिस झेवियर्स चर्चमध्ये 22 फुटी ख्रिसमस ट्री उभारलाय. यासह येशू ख्रिस्ताच्या जन्माचा आकर्षक देखावा सुद्धा साकारण्यात आलाय. येशू जन्माच्या स्वागतासाठी वसई नगरी देखील सज्ज आहे. मिनी गोवा म्हणून ओळख असणाऱ्या वसईमध्ये ख्रिसमसचा उत्साह दिसतोय. जगाला तारणारा येशू आहे अशी ख्रिश्चन बांधवांची धारणा आहे. नंदुरबारच्या मुंदलवड पाडा गावामध्ये 101 वर्ष जुन्या चर्चला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. 101 वर्षापासून या ब्रिटिशकालीन चर्चमध्ये दर रविवारी प्रार्थना नियमितपणे केली जाते. दरम्यान मोठ्या संख्येनं ख्रिश्चन बांधव त्यासाठी उपस्थित राहतात. नाताळच्या पूर्वसंध्येला मावळ तालुक्यातील अनेक चर्चमध्ये रंगीबेरंगी विद्युत रोषणाई झाल्याचं पाहायला मिळालं. शिवाय येशू ख्रिस्त यांच्या आगमनाची सजावट देखील पाहायला मिळाली. हिंगोली शहरातील चर्चमध्ये ख्रिसमस निमित्तानं रोषणाई आणि सजावट केली आहे. Chatrapati Shivaji Maharaj पुतळा परिसरामध्ये असलेल्या चर्चमध्ये सजावट केली आहे आणि ती पाहण्यासाठी नागरिकांची सुद्धा गर्दी होताना पाहायला मिळते. नाताळ सणानिमित्त जालना शहरातील क्राइस्ट चर्चला विद्युत रोषणाई केली आहे. नाताळ सणाच्या पूर्वसंध्येला जालन्यातील क्राइस्ट चर्च विद्युत रोषणाईनं उजळून निघालाय. चिंचवड शहरातील इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये सुद्धा ख्रिसमसची मोठी धूम पाहायला मिळते. येशू ख्रिस्ताच्या जन्म सोहळ्याची सगळीकडेच धूम आहे. विद्यार्थ्यांनी सुद्धा तो आनंद साजरा केला. वसईतील नांदाण गावमध्ये यावर्षी ख्रिसमसच्या निमित्तानं वेगवेगळे सामाजिक संदेश देणारे देखावे साकारलेत. विशेष म्हणजे देशविदेशातील कलाकृती या ठिकाणी साकारण्यात आल्यात. समानतेचा संदेश देणाऱ्या कलाकृती पाहायला नागरिक गर्दी करतात. ख्रिसमस निमित्तानं चेन्नईतील सॅन थॉमस चर्चला सुंदर सजावट केली आहे. आज देशभरात ख्रिसमसचा उत्साह आहे. दक्षिण भारतात सुद्धा ख्रिसमस मोठ्या आनंदानं साजरा होतोय. मध्य प्रदेशमधील महत्त्वाचं शहर म्हणून ओळखलं जाणाऱ्या उज्जैन शहरातील मुख्य कॅथलिक चर्चमध्ये ख्रिसमस सेलिब्रेशन पाहायला मिळालं. सुंदर सजावट या ठिकाणी करण्यात आली आहे. जालन्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकीय मंडळाच्या चेअरमन पदावर माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांची नियुक्ती झाली आहे. तर व्हाईस चेअरमनपदी भास्कर दानवे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जालन्यामध्ये शेतकरी संघटनेच्या वतीनं गांजा पिकाची लागवड करत आंदोलन करण्यात आलंय. प्रशासन आणि कृषी विभागाच्या दिरंगाईमुळे त्रस्त झाल्यानं शेतकऱ्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. दरम्यान तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी हे त्रस्त शेतकरी करतायत. नगरमध्ये 1.5 वर्षांपासून रस्त्यावर लाईट नाहीये, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या निषेधार्थ टेंभा मोर्चा काढला. हातात टेंभे घेत नागरिक रस्त्यावर उतरले.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगारांनी आजपासून कोयता बंद आंदोलन पुकारलंय. ऊसतोडणी वाहतूक कामगार संघटनेचा हा निर्णय आहे. साखर कारखानदार आणि ऊसतोड कामगारातील संघर्ष चिघळू शकतो. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी मनसे आक्रमक झाली आहे. कापसाला चांगला भाव मिळत नसल्यामुळे मनसेनं आंदोलन पुकारलंय. भाव न मिळाल्यास अधिक तीव्र आंदोलन करू असा इशाराही दिलाय. शासनाने दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान जाहीर केल्यानंतर फायदा बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना होतोय. दररोज 11 लाख रुपये जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळतात. नवी मुंबईमध्ये सुक्या मच्छीचे भाव वाढलेत. 25 ते 30% सुक्या मच्छीच्या किमतीत वाढ झाली आहे. अवकाळी पाऊस आणि वातावरणातल्या बदलामुळे मच्छी सुकत नाहीये, त्यामुळे बोंबील 600 रुपये किलो, जवळा 300 रुपये किलो अशा दुप्पट दरानं मच्छी विकली जाते. मुंबईमध्ये पारा 18 अंशांपर्यंत घसरलाय. 2 दिवसात धुक्याची शक्यता वर्तवली जाते. मंगळवारपासून तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडीचा आनंद घेतानाच वातावरण बदलामुळे आरोग्य बिघडू नये यासाठी मुंबईकरांनी काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. पुणे शहरामध्ये थंडी चांगलीच वाढली आहे. रविवारी हंगामातील सर्वात नीचांकी तापमान नोंदवलं गेलंय. शहराचा पारा 11 अंशांपर्यंत खाली घसरलाय. अरबी समुद्राकडून आलेल्या थंड वाऱ्यामुळे गारठा वाढलाय असं बोललं जात आहे. चंद्रपूर शहराचा पारा 12 अंशांपर्यंत खाली आलाय. दरम्यान आणखी पुढचे 2 दिवस थंडीचा जोर वाढेल अशी शक्यता आहे. उत्तर भारतामध्ये पश्चिमी चक्रवात निर्माण झालाय, त्यामुळे थंडी वाढतीये. मध्य रेल्वेवर धुके सुरक्षा यंत्रणा बसवली जाणार आहे. कमी दृश्यमानतेत गाड्यांचा वक्तशीरपणा राखण्यासह सुरक्षेत सुद्धा त्याचा फायदा होईल. धुक्यामुळे लोकलसह मेल एक्सप्रेसचं सुद्धा वेळापत्रक कोलमडतं, त्यामुळे हा उपाय केला जाणार आहे. सोलापूरमध्ये अखिल भारतीय ग्रामीण साहित्य संमेलनाचं थाटात उद्घाटन झालंय. यावेळी घेण्यात आलेल्या कवी संमेलनासाठी 83 ग्रामीण कवींनी सहभाग घेतला. देवेंद्र आवटींच्या अध्यक्षतेमध्ये हा सोहळा संपन्न झाला. बुलढाण्यामध्ये जिल्हा साहित्य संघाच्या वतीनं साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनात साहित्य विकास आणि राजकारणावर चर्चा करण्यात आली. यावेळी साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अयोध्येतल्या श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सांगलीमध्ये मंगल अक्षता कलशाची शोभायात्रा निघाली. यावेळी डोक्यावर कलश घेऊन महिला मोठ्या संख्येनं त्यात सहभागी झाल्या. पारंपरिक वाद्यांच्या तालात सजवलेल्या रथातली मंगल कलश यात्रा उत्साहात पार पडली. अयोध्येवरून आलेल्या अक्षता कळसाची पुलगावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शोभायात्रेमध्ये राम मंदिराची साकारलेली प्रतिकृती होती, ज्याचं सगळ्यांनीच लक्ष वेधून घेतलंय. मुंबईत या ठिकाणी मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं रामभक्तांनी हजेरी लावली. अमरावतीमध्ये अटल बिहारी वाजपेयींच्या जयंतीनिमित्त अटल दौड हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांनी त्याच्यात सहभाग घेतला. तुषार भारतीय मित्र परिवारच्या वतीनं स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्रोत्सव मंदिर संस्थांच्या वतीनं सध्या जय्यत तयारी त्याची सुरू आहे. तुळजाभवानी देवीच्या शाकंभरी नवरात्रोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. वर्धा शहरातील विकास भवनामध्ये तहसील कार्यालयाच्या वतीनं ग्राहक दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी नागरिकांना त्यांच्या हक्कांविषयी मार्गदर्शन करण्यात आलंय. दरम्यान मोठ्या संख्येनं नागरिकांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळालं. सलग सुट्ट्यामुळे कोल्हापुरात अंबाबाई चरणी दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मागच्या 2 दिवसापासून 3.5 लाखांहून अधिक भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतलंय. सलग सुट्ट्यामुळे पर्यटकांनी श्रीवर्धनचा समुद्रकिनारा गजबजलाय. हॉटेल, लॉज, गेस्ट हाऊस आणि समुद्रकिनारे सुद्धा तुडुंब भरलेत. वीकेंड आणि नाताळच्या सुट्ट्यामुळे पर्यटक गर्दी करतायत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा हजारो पर्यटकांनी भेट दिली आहे. सलग आलेल्या सुट्ट्यामुळे पर्यटकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. समुद्रकिनारे गजबजलेले आहेत, मात्र वाहतूक कोंडीचा फटका सुद्धा या सगळ्या पर्यटकांना बसतोय. रायगड जिल्ह्यामध्ये पर्यटनासाठी एसटी बसला मोठी पसंती मिळते. ऐन सुट्टी काळामध्ये पर्यटकांची कोकण आणि विशेषतः रायगड जिल्ह्यामध्ये किनाऱ्यांवर वर्दळ वाढली आहे आणि प्रवासाचं सोयीस्कर माध्यम म्हणून सगळेजण एसटीकडे पाहतात असं चित्र आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर रात्रीच्या सुमारास पुन्हा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. खालापूर टोलनाक्याच्या पुढच्या बोरघाटामध्ये वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. 7 ते 8 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. जेजुरीमध्ये पुणे पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर वाहतुकीची प्रचंड कोंडी झाल्याचं चित्र होतं. नाताळच्या सुट्टीमुळे राज्यातील हजारो भाविकांनी महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा देवाचं दर्शन घेतलं. लोणावळ्यामध्ये वीकेंड आणि नाताळ सण साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल होत आहेत. टायगर आणि लायन्स पॉईंट या ठिकाणी शेकडो पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. राज्यातील ऊस गाळप हंगाम सुरू होऊन 2 महिन्याचा कालावधी लोटला. सद्यस्थितीत अपेक्षित ऊस उपलब्धतेच्या 37% इतका ऊस गाळप साखर कारखान्यांनी पूर्ण केलाय. याबाबत साखर आयुक्तालयाकडून माहिती समोर येते. लातूरच्या अहमदपूर येथील बौद्ध धम्म परिषदेला खासदार सुधाकर शृंगारे यांनी हजेरी लावली. तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यावेळी अभिवादन करण्यात आलं. 24 डिसेंबरचा शब्द सरकारनं न पाळल्यामुळे बार्शीतील मराठा समाज आक्रमक झालाय. मराठा समाजानं बार्शी तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन केलंय. आंदोलकांनी तहसील कार्यालयासमोर ठिय्या दिला. पंढरपूरमध्ये सध्या विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. उद्यापासून शिवपुराण कथेबरोबरच रथमहोत्सवाला सुरुवात होणार आहे. या निमित्तानं पंढरपूरमध्ये रस्त्यांवर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विठ्ठल मंदिर ते भक्तिमार्ग आकर्षक रोषणाईनं सजलाय.
बुलढाण्याच्या आंबेटाकळी गावामध्ये 10 दिवसीय बौद्धाचार्य श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी शिबिरामध्ये 48 उपासकांनी श्रामणेर दीक्षा घेतली. 21 डिसेंबरपासून सुरू झालेल्या शिबिराचं 30 डिसेंबरला समारोप होणार आहे. बुलढाण्यामध्ये अनोख्या पद्धतीनं जोडप्याचा विवाह पार पडला. यावेळी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करत विवाह सोहळा संपन्न झाला. मोठ्या संख्येनं नागरिक विवाहासाठी उपस्थित होते. पालघरमध्ये 125 शाळा अनधिकृत घोषित करण्यात आल्या आहेत. वसई विरार पालिका हद्दीत सर्वाधिक शाळा असल्याचं समजतंय. प्राथमिक आणि माध्यमिक विभागाच्या शाळांचा याच्यामध्ये समावेश आहे. नंदुरबार बस आगारामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ बसस्थानक अभियानांतर्गत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. ग्रामीण भागातील नागरिकांना त्याचा मोठा फायदा झालाय. लातूर जिल्ह्यातील भादा पोलिसांनी कला केंद्रावर मद्यधुंद अवस्थेत तमाशा केला. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत चित्रित झाला. विशेष म्हणजे सरकारी गणवेशात असताना गाड्यांची तोडफोड देखील केली आहे. संबंधित कारवाई कधी होते हे बघणं महत्त्वाचं असेल. लातूरच्या शिवाजीनगर परिसरात एका अनोळखी तरुणाचा मृतदेह सापडला. या संदर्भात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. मृतदेहाची ओळख पटवण्याचं आता आव्हान पोलिसांसमोर आहे. कर्जतच्या वेणगावमधील एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. वेणगावातील कुणाल उर्फ रॉनी आमरे याची अज्ञातांनी दगडानं ठेचून हत्या केली आहे. मुंबई बांद्रा खेरवाडी हायवे ओव्हरब्रिजवर मांजामुळे गळा चिरल्यानं एका तरुणाचा मृत्यू झालाय. हा तरुण दुचाकीवरून तिथून जात होता आणि पतंग उडवणं एका तरुणाच्या जीवावर बेतल्याची ही घटना. लातूरच्या खताळा खुर्द गावामध्ये डोक्यात धारदार शस्त्रांना वार करून मुलानंच आईची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घटनास्थळावरून हा आरोपी फरार झालेला, मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात भीषण अपघात झाला. याच्यामध्ये मोटरसायकल चालकाचा जागीच मृत्यू झालाय. अपघातामध्ये 3 जण गंभीर जखमी झालेत आणि खराब रस्ता असल्यामुळे अपघात झाल्याचं कळतंय. मध्य प्रदेशमध्ये आज मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार पार पडणार आहे. दुपारी 3 वाजता शपथविधी सोहळा होईल. मंत्रिमंडळामध्ये आता नवीन कोणाला स्थान दिलं जात आहे याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देण्याचं काय झालं असा सवाल काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी उपस्थित केला. गेल्या वर्षभरात देशात बेरोजगारीचं प्रमाण 10% वाढलं असल्याचं देखील त्यांनी नमूद केलं. सिलिगुडीच्या प्रियंका डे यांनी केकमध्ये राम मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. विशेष म्हणजे ही प्रतिकृती बनवायला त्यांना 2 महिन्यांचा कालावधी लागलाय. अयोध्येतील राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेची तयारी सुरू आहे. दुसरीकडे गुजरातमध्ये मंदिराच्या शिखरावर लावले जाणारे ध्वजस्तंभ तयार केले जात आहेत. उत्तर भारताला दाट धुक्यानं सध्या वेढलंय. जम्मू काश्मीर, हिमाचलमध्ये हिमवर्षाव होतोय. दक्षिणेत निलगिरीतील तापमान 0 अंशावर नोंदवलं गेलंय. थंडीसोबत प्रदूषण वाढलंय, त्यामुळे राजधानी दिल्लीत श्वास घेणं सुद्धा मुश्किल झालंय. हिमालयाच्या परिसरात जोरदार हिमवृष्टी होतीये. राजधानी दिल्लीमध्ये थंडीचा कडाका वाढलाय.
185 रोहिंग्या मुसलमान हिंदी महासागरात अडकल्याची घटना समोर आली आहे. अंदमान निकोबार बेटाजवळ त्यांची बोट शेवटची दिसली. या बोटीमध्ये 88 महिलांसह लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे. श्रीलंकेमध्ये अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणी 15,000 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 440 किलोंचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. अमेरिकेमध्ये 2 गर्भ असलेल्या महिलेनं निरोगी मुलांना जन्म दिलाय. अमेरिकेच्या अलाबामा भागातली ही दुर्मिळ घटना आहे. 20 तासांच्या प्रसूती वेदनेनंतर महिलेनं 19 डिसेंबरला तिच्या पहिल्या मुलाला तर 20 डिसेंबरला दुसऱ्या मुलाला जन्म दिला होता. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा सलग चौथा कार्यकाळ 2024 मध्ये संपणार आहे. रशिया युक्रेन यांच्यातील युद्धादरम्यान रशियामध्ये पहिल्यांदाच सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. मुंबईमध्ये सोने चांदीच्या दरात वाढ सुरूच आहे. मुंबईत आज 24 कॅरेट सोन्याचे दर प्रति तोळा 63,110 रुपयांवर आहेत, तर चांदीचे दर प्रति किलो 75,440 रुपयावर पोहोचलेत. मुंबईमध्ये आज पेट्रोल डिझेलच्या दरात किंचित घसरण झाली आहे. 1 लिटर पेट्रोलचा दर 106 रुपये 13 पैशावर गेलाय, तर डिझेलचा दर 92 रुपये 65 पैशावर आहे. भारतीय ध्वज असणाऱ्या 1 लाखाहून अधिक जहाजांवर काम करणाऱ्या नाविकांना नववर्षात गोड गोड भेट मिळणार आहे. 1 जानेवारी 2024 पासून पगारवाढीचा वेतन करार करण्यात आलाय. वर्षाच्या अखेरीस देशातील दुसऱ्या क्रमांकाची IT company इन्फोसिसला मोठा धक्का बसला. इन्फोसिसनं जागतिक स्तरवारीत कंपनीसोबत 12,500 कोटींचा करार केला. हा करार मोडल्याचा आता समोर येतोय.